नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. AKOLA जिल्ह्यातील मूर्तिजापूरच्या सभेत माजी खासदार नवनीत राणा यांनी आज जोरदार हल्लाबोल केला आहे. तर विकास हवा असेल तर भाजपला मतदान करा, पैलवानांना साथ देऊ नका, अशा थेट संदेशासह त्यांनी विरोधकांना चांगलंच सुनावलं. जो राम मंदिरावर बोट दाखवेल त्याची बोटं छाटू, असा इशाराच त्यांनी दिला आहे. तर अमरावतीतील पराभव नौटंकीमुळे झाल्याचा आरोप करताना आज विधानसभेत आम्ही अमरावती जिल्हा काँग्रेसमुक्त केला, असा दावा त्यांनी केला आहे. तर उद्धव ठाकरेवर निशाणा साधत शिवसेना प्रमुखांनी विचार जपला, पण उद्धव ठाकरेंनी तो विचार विकला, अशी टीका, तर उबाठावर विशेष प्रेम असल्याचे सांगत या पक्षप्रमुखामुळे मला 14 दिवस तुरुंगात राहावं लागलं, त्यांना मतदान करताना 10 वेळा विचार करा, असाही टोला लगावला आहे. तर नवनीत राणाच्या भाषणामुळे मूर्तिजापूरच्या या प्रचारसभेत वातावरण जोरदार रंगलं होतं. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, मूर्तिजापूर, AKOLA.
है ना? राम राम है ना?
नवनीत राणा बोलत आहे.
आणि हॅलो, आणि सगळे उमेदवार, संतोष दादा आमचे जिल्हा अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे, नंदकिशोरजी राऊत तालुका अध्यक्ष, आरतीताई आमची, रुपालीताई, गोपाल भाऊ, संकेत दादा राठोड आणि ज्यांच्याकरिता आम्ही इथे प्रचाराला आलो आहे असे हर्षलजी साबळे. हर्षल, तू काळजी करू नको. पिंपळे भाऊनी खूप चांगलं पद्धतीने आणि चौहान साहेबांनी जेव्हा मी तिथे बसली तेव्हा त्यांनी एकच सांगितलं, बिहारमध्ये 25 वर्षाची मुलीला भारतीय जनता पार्टीने तिकीट दिली आणि त्या यंग मुलीला आज आमदार म्हणून, वन ऑफ the youngest मुलगी त्या बिहारमध्ये आमदार म्हणून आज त्या विधानसभेत चालली आहे. मला वाटते की भारतीय जनता पार्टी जेव्हा आमचे देशाचे प्रधानमंत्री एक नारा देतात, यंग इंडिया, आणि येणारा भविष्य यंग इंडिया यंग लोकांच्या हाती आहे. आणि भारतीय जनता पार्टी प्रत्येक यंग कार्यकर्त्याला, बरेचसे लोकांनी, मी जेव्हा मूर्तिजापूरमध्ये आली तर मी रोडवर काही वेळ उभी होती, त्यांच्यासोबत बोलत होती, आम जनतेसोबत बोलत होती. पिंपळे भाऊ, आपण सांगताय की आमचा उमेदवार असा आहे की एकही व्यक्तीसोबत भानगड नाही आहे. आमचा उमेदवार, लोकांनी सांगितलं, जेव्हा मला फोन आले त्यांनी सांगितलं की प्रत्येक वाढदिवसामध्ये तो उमेदवार धावून येते आमच्याकडे आणि तो शुभेच्छा देते. आपला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असा आहे की गुंडेगर्दी करत नाही. पिंपळे भाऊनी म्हटलं की जब तक हम हैं तब तक मूर्तिजापूर में कोई दंगे नहीं होंगे. आणि जर नगराध्यक्ष एक युवा व्यक्ती आला, युवा पद्धतीने जर त्यांनी विचार केला तर मूर्तिजापूरमध्ये जेही विकास अजून राहिलेला आहे, पिंपळे भाऊ तुम्ही सांगितलं की आमच्या देवाभाऊनी मूर्तिजापूरला सगळं काही दिलेलं आहे. आणि जर तुम्ही युवा कार्यकर्त्याला जर पदावर बसवला तर मूर्तिजापूरला मागे पाहण्याची काम पडणार नाही. कारण जर शहराचा विकास, गावाचा विकास करायचा असेल तर ग्रामपंचायत पासून, जिल्हा परिषद पासून, नगर परिषद पासून आमदार जर तुमचे आहे, आमचे मुख्यमंत्री जर भारतीय जनता पार्टीचे आहे, देशाचे प्रधानमंत्री आपले आहे, तर खालचे सगळे एनओसी जर तुम्हाला रोड करायचे आहे, तुम्हाला सभागृह करायचं आहे, तुम्हाला विहार करायचं आहे, तुम्हाला मंदिर करायचं आहे, तर तुम्हाला खालचे नगर परिषदचे एनओसी लागन, तेव्हा आमचे पिंपळ, आमचे दादा तुम्हाला ते निधी उपलब्ध करून देऊ शकतो आणि आपल्या मूर्तिजापूरच्या प्रत्येक क्षेत्राचा, प्रत्येक वाडाचा विकास होऊ शकते. त्याच्याशिवाय शक्य नाही. एक आता विरोधक जर येऊन बसले, पहलवान आहे ना कोणी, चौहान साहेब, तुम्ही बरेचसे पहलवांना डच्चू दिला या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि मैदानामध्ये चित्त कसा करायचं तुम्हाला चांगल्या पद्धतीने येत आहे. आणि इकडे जे पहलवान उभे आहे त्याला चित्त करण्यासाठी आमचे चौहान साहेब आले. चौहान साहेबांसाठी जोरदार टाळ्या मारून त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे.